म्हणजे निर्देश. आता निर्देश म्हणजे काय? तर योग्य शब्दांचा वापर करून वाक्य पूर्ण करणे, बरोबर आहे की नाही? मग त्यातला हा पहिला प्रश्न काय आहे की पुढे दिलेल्या प्रत्येक वाक्यात योग्य शब्द वापरून त्या शब्दाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवायचे आहे.
श्रावणी हलू नको.
तर त्यातला हा पहिला प्रश्न बघा, एक आकडा कोण वाचणार बरं? हा वाच.
आंब्याच्या टिंबटिंब सावलीत आपल्या आल्यावर सुभामावशीला हायसे वाटले.
हा हायसे, हा बरोबर. आता पहा बरं का, आंब्याच्या डॅश डॅश सावलीत आल्यावर सुभा मावशीला हायसे वाटले. हायसे वाटले म्हणजे बरं वाटलं, बरोबर आहे की नाही? सावलीत आली म्हणजे कुठे होती ती? उन्हात होती. मग सावलीत आल्यावर तिला बरं वाटलं, हायसे वाटलेलं आहे. हा तर पहा बरं का, आंब्याच्या, आता कोणता शब्द बसतो तो आपण पाहू.
Teacher teacher.
आंब्याच्या हिरवेगार होतं का? हिरवी हिरवीगार होतं का सावलीत?
हो. हो.
नाही. कस काय बसेल बरं हिरवीगार? नाही बसणार. आंब्याच्या रसरशीत सावलीत आल्यावर सुभा मावशीला हायसे वाटले. आंब्याच्या टळटळीत सावलीत आल्यावर सुभा मावशीला हायसे वाटले. मग काय राहिलं ज्ञानेश्वरी, चल पुढं ये. हा हे वाक्य पूर्ण करायचे. इथंच लिहा. शाब्बास, हिच्यासाठी टाळ्या वाजवा. बघा ना, इथं आंब्याच्या हिरवीगार कसं, आंब्याच्या हिरव्यागार असतं तर काय शब्द असता? हिरव्यागार असा शब्द असता तर हा शब्द बसला असता. काय वाक्य तयार झालं? आंब्याच्या गर्द सावलीत आल्यावर सुभा मावशीला हायसे वाटले. पुढचं वाक्य कोण सोडवतं?
Teacher teacher
Shreyas, चाल. मुलं घे ना सगळे, मुलं मुली.
teacher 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 teacher.
हा उपयोग टाळायचा आहे का? नाही, उपयोग तर करायचा आहे, म्हणजे उपयोग शब्द बसणार नाही.
नाही. नाही.
मग योग्य शब्द आपल्याला लिहायचा आहे. मुली घेतल्या का? हा काय शब्द आहे? कोणता शब्द बसणार आहे तिथे? अव्यय.